श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर स्वामी कृपा स्तोत्र हे मनापासून ऐका. आज आपण ऐकणार आहोत असं एक स्तोत्र जे स्वामींच्या चरणी नमन करतं आणि त्यांच्या अखंड कृपेची मागणी करतं. कृपास्तोत्र. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. करुणासागर स्वामी तूच माझा आधार, संकटात तारणारा तूच माझा उद्धार. दीनांचा तू रखवाला, अंधारात तू प्रकाश, कृपा कर स्वामी आता हरघे माझा त्रास. नको मज वैभव हे, नको मोठेपणाची आस, फक्त चरणी राहू दे तुझ्या सेवेत माझा श्वास. तू असेल सोबत स्वामी तर जगात कोण घाबरावे, तुझं नाव घेतले की संकट दूर पळावे. माझ्या घरात राहो तू, माझ्या मनात तुझा वास, स्वामी कृपा अशी होवो की आयुष्य होईल खास. गुरुरूप धारण केला दत्ताचा तू अवतार, तुझ्या कृपेनेच होतो जीवनाचा सच्चा आधार. संकटे असोत कितीही तू आहेस पाठीशी, तुझं स्मरण केल्यानंतर काहीच उरत नाही शिष्यांशी. तुझं स्तोत्र म्हणतो आज हृदयात ठेवूनी भक्ती, कृपा कटाक्ष टाक स्वामी तुझ्या दीन भक्तांवर प्रीती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ कृपा स्तोत्र हे फक्त शब्द नाही तर श्रद्धेचं तेज आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही स्वामींच्या कृपेची अनुभूती घेऊ शकता. हे स्तोत्र रोज ऐका, मनापासून म्हणा, फक्त दहा दिवस, आणि स्वामींचा अद्भुत आशीर्वाद तुम्हाला नक्की जाणवेल. तुमचं जीवन सुख, समाधान आणि शांतीने भरून जाईल. स्वामी समर्थ म्हटलं की संकट दूर पळतं. फक्त एकदा मनापासून म्हणून बघा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Swami Bhakti Dindori Pranit या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.